हगवणेंना मी शस्त्र परवाना दिलेला नाही असं स्पष्टीकरण पोलीस अधिकारी आणि शशांक हगवणेचे मामा जालिंदर सुपेकर यांनी दिलेलं आहे. शस्त्र परवाना देण्याचे अधिकार हे पोलीस आयुक्तांकडे असतात असंही सुपेकरांनी स्पष्ट केलंय. सुपेकर हे सध्या कारागृह सेवा सुधार विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत. दरम्यान जालिंदर सुपेकर यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. हगवणेंना मी शस्त्र परवाना दिलेला नाही. शस्त्र परवाना देण्याचे अधिकार पोलीस आयुक्तांकडे आहेत. शस्त्र परवाना देण्याच्या प्रक्रियेत माझा सहभाग नाही. माझी विनाकारण बदनामी थांबवावी. अशा बातम्यांमुळे मानसिक त्रास होतोय. तर असं स्पष्टीकरण जालिंदर सुपेकर यांनी दिलेलं आहे.
Zee 24 Taas.